Lakshmichya Pavlanni ही मालिका दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. कला आणि अद्वैत राहुल आणि नैनाचं लग्न लावून देत आहे, परंतु नैनाने पुन्हा एकदा कलाला फसवलंय, सर्वांना फसवलंय. सर्वांना असं वाटत होतं की नैना ही खरोखरच प्रेग्नेंट आहे, परंतु हा सगळा तिचा प्लॅन होता. राहुल आपल्याशी लग्न करणार नाही, त्याला लग्न करण्यासाठी मजबूर करायचं असेल तर हे खोटं वागावं लागेल म्हणून तिने हे नाटक केलं. याचा अर्थ ती प्रेग्नेंट नाहीये, परंतु कलाला असं वाटतंय की ती प्रेग्नेंट आहे आणि या जोरावरच तिने राहुलला लग्नासाठी तयार केलंय. रोहिणी, अद्वैत, आबा या सर्वांना लग्नासाठी तयार केलं आहे. परंतु जेव्हा हे सत्य सर्वांसमोर येईल तेव्हा मात्र कलाचं काही खरं नाही एवढं मात्र नक्की. कारण राहुल आणि नैनाचं लग्न होण्याआधी नक्कीच नैना ही प्रेग्नेंट नाहीये, ती प्रेग्नेन्सीचं नाटक करत आहे ही गोष्ट सर्वांना समजेल आणि सगळा दोष हा कलावर येईल. नैनापेक्षा सगळेजण कला खोटं बोलली म्हणून कलाला दोषी ठरवतील. हा कला आणि नैनाचा प्लॅन होता. या दोघी बहिणींनी प्लॅन तयार केला, खोटे रिपोर्ट्स मागवले, खोटी प्रेग्नन्सी सिद्ध केली असं सगळे म्हणतील. आणि आता ज्या कलावर सगळ्यांचा विश्वास बसलाय, अद्वैत, आबा हे सगळे कलाच्या बाजूने झाले आहेत, हे सगळे कलाच्या विरोधात उभे राहतील. आता कोठे अद्वैतच्या लक्षात येत होतं की कलाला तो जितकी वाईट समजतो तितकी कला वाईट नाहीये, कला ही चांगली मुलगी आहे. परंतु जेव्हा नैनाचं सत्य समोर येईल तेव्हा पुन्हा एकदा अद्वैतचा गैरसमज होईल आणि अद्वैत संपूर्ण दोष हा कलावरच देणार. कला आणि नैनाने मिळून प्लॅन बनवलाय असं तो सांगणार आणि पुन्हा एकदा राहुल हा मी बिचारा आहे, माझ्याबरोबर सगळ्यांनी फसवणूक केली आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे एकूणच अद्वैत आणि कला आता दोघे चांगले मित्र बनतील, हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडतील, त्यांच्या संसाराला सुरुवात होईल अशी शक्यता आपल्याला वाटत होती. ही शक्यता पुन्हा एकदा पुसट झाली आहे आणि सगळं नैनामुळे होतंय. जेव्हा नैना ही राहुलशी लग्न करून घरात येईल तेव्हा ती सुद्धा पुन्हा एकदा कलाला त्रास देण्याचा प्रयत्न करेल. कला ही घरातली मोठी सून आहे, परंतु नैना ही कलाची मोठी बहीण असल्यामुळे तिने माहेरीसुद्धा कलाला नेहमीच त्रास दिलाय, त्यामुळे सासरी आल्यानंतर सुद्धा ती कलाला त्रास देईल एवढं मात्र नक्की. या मालिकेत एकानंतर एक ट्विस्ट येत आहे. आतापर्यंत कला आणि अद्वैतचं लग्न हा सर्वात मोठा ट्विस्ट होता. या दोघांना एकमेकांना आवडत नसतानाही एकमेकांशी लग्न करावं लागलं, परंतु आता गैरसमज दूर झाल्यामुळे दोघांमधील नातं सुधरेल असं सर्वांना वाटत होतं, पण आता तीही शक्यता मावळते आणि ते फक्त नैनाच्या खोटारडेपणामुळे. मग आता नैनाचा खोटारडेपणा अद्वैत आणि कला या दोघांच्या नात्यात आणखीन दुरावा निर्माण करेल का हे तर येणाऱ्या दिवसांमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lakshmichya pavlanni.